आज गेली होती बाजारात, बघा काय काय आणलं. हे आणले कांदे. कांदे खूपच महाग झालेले आहे, तर हे आणले 70 रुपयाचे 2 किलो.
सर्व यूट्यूब फॅमिली, हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बाजारात आली, इथून अंडी घेतलेली आहे मी. हे बघा, या माणसाकडून मी अंडी घेतली. मंगळवारचा ना आमच्याकडे खूप मोठा बाजार भरतो. मी मागे पण तुम्हाला दोन तीन व्हिडिओ दाखवले होते, पण आता कधीच जायचं जमत नव्हतं, तर आज गेलेली आहे मी, बाजारात आलेली आहे. तर तुम्हाला बघा, खूपच मोठा बाजार असतो, पण मी तुम्हाला थोडक्यातच दाखवलेलं आहे. आणि सर्व काही इथं हा मंगळवारचा बाजार भरतो ना, सर्व म्हणजे टोटल सर्व काही वस्तू इथं भेटत असतात. डाळ दाण्यापासून, तांदूळपासून, भाजीपालापासून, कपडे लत्ते, भांड्या घासायचं ते लिक्विडपासून, म्हणजे सर्व काही वस्तू इथं भेटतच असतात. आणि मंगळवार असला की म्हणजे जो पण तो उठून सुटून चला आज बाजार आहे, चला आज बाजार आहे, असं करून सर्व काही बाजारमध्ये येतच असतात. तर सर्व असा पूर्ण भाजीपाला पण इथं मंगळवारच्या दिवशी थोडा स्वस्त पण भेटतो भाजीपाला. त्यासाठी सर्वजण भाजीपाला आणि साड्या पण खूप छान आणि स्वस्त भेटतात, म्हणजे जास्त महाग पण भेटत नाही, मस्त रिजनेबल भावामध्ये साड्या पण भेटतात. कपडे, लहान मुलांचे कपडे, मोठ्या मुलींचे कपडे, मुलांचे कपडे, सर्व काही, चप्पल, सँडल, सर्व म्हणजे सर्व काही इथं भेटत असतो. म्हणून सर्वजण मंगळवारी बाजारात येत असतात. तर मी इथं घेतले बाजारमध्ये भाजीपालाच घेतला मी. मी काही साडी वगैरे काही घेतलेली नाही आहे, कारण की त्या बाजाराच्या साड्या म्हणजे असं आवडतात, पण मी बाजारातनं घेतच नाही साड्या, दुकानावरनंच घेते मी साड्या. आणि इथं आमच्या इथं पण असं गल्लीमध्ये दोन चार बाया असं घरगुती विकतात, तिथं घेते मी.
आज गेली होती बाजारात, बघा काय काय आणलं. हे आणले कांदे. कांदे खूपच महाग झालेले आहे, तर हे आणले 70 रुपयाचे 2 किलो. बघा, हे आणली हिरवी मिरची. हिरवी मिरची पण खूप महाग आहे, ही 40ला अर्धा किलो आणली. त्यानंतर हे अद्रक 40 रुपयाला पावशेर. त्यानंतर 30 रुपयाला अर्धा किलो गाजर. हे बघा, ही आणली पोक्याची भाजी, ही पोकळा. हे आणले केळीचे वेफर खाण्यासाठी. हे आणले शेवफळ. नंतर आणली मेथी. ही मेथी.
आणि हे आणले गावरानी अंडे. हे बघा, हे गावरानी अंडे, कोंबडीचे, ओरिजिनल कोंबडीचे हे गावरानी अंडे. भाजीपाला खूपच महाग आहे म्हणून थोडाच भाजीपाला आणला. काय हप्ताभरमध्ये एकदा येतोच भाजीपाला.
आता हे अद्रक पण मी फ्रीजमध्ये ठेवते आणि हे अंडे पण मी आता एका डब्यामध्ये किंवा कशामध्ये तरी भरून ठेवते. आणि हे शोपर, ही आता पोकळ्याची भाजी बनवायची आहे आता मला. आता निवडून घेते मी. हे कांदे पण आता ठेवते जागच्या जागी. हे सर्व काही वस्तू ठेवणार आहे. त्याआधी तर इथं मला आता खूप डोकं दुखत होतं. दूध गरम करून ठेवलेले, हे अंडी वाफायला टाकले, हे नारळ पण इकडे साईडला ठेवले. नंतर हे कांदे बघा जागच्या जागी, कांदे लसूण जागच्या जागी ठेवून दिले. आणि हे सर्व वस्तू पण आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे मी. तर हे अंडे पण आता डब्यामध्ये भरून घेणार. हे सर्व काही वस्तू बघा, हे शोपर वगैरे आता हे सर्व काही मी जागच्या जागी ठेवून देणार आहे. आणि बघा, एक राहिलं, टमाटे आणले, ते सुद्धा तुम्हाला दाखवायचे राहिले. बघा किती छान टमाटे, मस्त एकसारखे आहेत. तर टमाटेसुद्धा आणलेले आहेत मी. तर डोकं दुखत आहे म्हणून चहा ठेवलेली आहे मी. खूपच डोकं दुखत आहे माझं, त्यासाठी मी इथं चहा ठेवलेला आहे. आणि चहा वगैरे पिऊन झालेलं आहे माझं. त्यानंतर आता बनवायची मला मसूरची डाळ बनवायची आहे. तर डाळ बनवून घेतली, तो काही व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही मी डाळ बनवायचा आणि जेवणाचा. जेवणं वगैरे पण झाली आणि सर्व काही मग जेवणं वगैरे झाले. नंतर सर्व काही मी किचन ओट्याची पूर्णपणे अशी साफसफाई करून घेतलेली, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार मी. आधी ही चहा त्यांना पण देऊन येते आणि मी पण घेते आता. तिकडे हॉलमध्ये जाऊन आम्ही दोघंजण चहा पिणार, नंतर मग सर्व काही आवरणार. चहा पिऊनच नंतर मी ही बघा ही मसूरची डाळ, चहा पिऊनच नंतर मी ही डाळ बनवली. डाळ बनवून लगेचच आम्ही 1:30 वाजून गेले होते आम्हाला जेवणासाठी. तर ही डाळ बनवून घेतली, नंतरच आम्ही मग जेवणाला बसलो. तर जेवण वगैरे झालं. नंतर सर्व काही किचन मी 2 वाजता क्लीन केला. सर्व जेवण वगैरे करून नंतर मग थोडा वेळ आराम केला. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की लाईक कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तर चला, अशा प्रकारे माझा छोटासा व्हिडिओ होता, काही मोठा बनवलेला नाही आहे मी. तर चला, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.